ते तर आपल्याला दिसलं असतं ना. बाबासाहेबांना सांगितलं, बाबासाहेबांना का सांगितलं? समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय आहे का? मी आता आपल्या वस्त्यांमध्ये फिरतो का नाही? बाई हे पत्र तिच्या घराला साखळी लागली आहे, मग देऊन दे. महासंघ नाही होत म्हणते बराबर. मायान तिथं पटत नाही. कुठं एक झालो माय, कुठं एक झालो. शिकलो आपण, आपण शिकलो. समाय रमाई बनलो का? नाही बनलो. सावित्रीबाई बनलो का? नाही बनलो. मग तुम्ही बनलेच नाही तर कसं काय निर्माण होईल? काय निर्माण होईल? आणि जेव्हा हे निर्माण होणार नाही, आपण बुद्ध बनणार नाही, तर हे दीक्षाभूमी आपल्याला भेटणार कशी? कशी भेटल? म्हणून पहिले आवश्यकता आहे. आता तुम्ही घरी गेल्याबरोबर तुम्ही बुद्ध व्हा. एकामेकाशी प्रेम करणे, बाबासाहेबांनी काय करून ठेवलं त्याची आठवण करणे आणि बाबासाहेबांना सांगितलं ते करणे. आपण करूच नाही राहिलो. बाबासाहेबांना कमावून ठेवला आणि आपण त्याच्या आईच्या जय भीम बोला और किधर भी जाओ. आपल्याला जय भीम कसं म्हणावं हेही नाही समजत. का का जय भीम हे काही म्हणण्याची पद्धत? अरे कोण होय? डुक्करही असं बोंबलत नाही, ढोर बी बोंबलत नाही, माणसं जय भीम हे काही पद्धत आहे? जय भीम बोलण्याची पद्धत पाहिजे का नाही? का नाही पाहिजे? धम्मामध्ये आचरण सांगितलेलं आहे. बुद्ध म्हणल्यानं काम नाही होत. कोणतं आचरण आहे आपल्यामध्ये? आपल्याला जाणून घ्या, आपण कोण आहो हे समजून घ्या. आणि जर तुम्ही बुद्ध असते तर मला नागपुरातून काय होऊन इकडं तिकडं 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 पळावं लागलं असतं. अजूनही तुम्ही लोक मला तेलीच म्हणता. मी तेली आहो? हा, कुठं गेलो तर मी तेली आहो? हा, अरे मी तर बुद्धच आहो, ओरिजिनल बुद्ध आहो, बुद्धाच्या काळातला बुद्ध आहो. मी केबी आहो, तुम्ही तर ये बी छप्पन मध्ये झाले, तेही पूर्ण नाही झाले. म्हणून बुद्ध बना आणि बुद्ध बनून काम करा. हे दीक्षाभूमी आपोआप आपल्याकडे चालत. असं आपण बनवलं पाहिजे. पण मी एक तुम्हाला गोष्ट सांगतो, तुम्ही आता हसल्या मग रडाल. हे गोष्ट सांगतो मी, तुम्ही रडल्या पाहिजे. आपण काय करतो? आपण खातो मटण आणि करतो ठसन. फक्त ठसन आहे आपली, आपलं कर्म नाही आहे आपल्या बरोबर, फक्त ठसन आहे. आणि ते खाते वरण आणि आतापर्यंत आहे जिवंत, ते मरूच नाही राहिले. जो खाईन वरण तो मरणच नाही. अजूनही पाच हजार वर्ष झाले ते जिवंत आहे आणि आपण सरकत आहोत, सरकत आहोत. म्हणून तुम्ही काय करा, बुद्ध बना, बुद्ध बना.
बुद्ध म्हणजे इथं आला पाहिजे. मी कोणालाही सांगतो बुद्ध झालो असं करते, बुद्ध झालो म्हणलं तर असं करते. आणि बाबासाहेबाच्या बुद्ध कसा बुद्ध, हा बुद्ध आपण कायम ठेवला पाहिजे. जर हा बुद्ध कायम ठेवू तर हे भूमी आपल्याकडे आपोआप चालत येईल. हे ताकद बुद्धामध्ये आहे. कारण की मी बुद्धाच्या अनुयायी आहो. मी एकटा लढलो माझ्या ऑफिसमध्ये, दिल्लीपासून नागपुरापासून मुंबईपर्यंत ते ऑफिसर एक झाले आणि एक होऊन त्यानं काय केलं तर हारले ते, मी जिंकलो. काहून की बुद्धाच्या अनुयायी आहो. आणि म्हणून बुद्धामध्ये ताकद हे आहे, तुम्हाला मागावं लागत नाही. हे सगळं बुद्धाचं आहे, सगळं सगळा समाज, सगळं जग बुद्धाचं आहे. आणि म्हणून बुद्ध बना, शुद्ध बना, बुद्ध बना, निर्मळ बना आणि आपल्या कामाला लागा. मी इथं थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय. तुम्हाला त्रास दिला, तुम्हाला दुखावलं, माफ करा. आणि जय भीम, नमो बुद्धाय.